नमस्कार, मी बंडू जावळे. मी आज मराठा आरक्षणाच्या बाबतीत बोलणार आहे. शेतकरी कुटुंबातला आहे आणि एक विशेष सांगायचं म्हणजे माझा आणि मराठा आरक्षणाच्या बाबतीत बोलण्याचा काहीही संबंध नाही, पण खऱ्या अर्थानं कुठल्याही आंदोलनकर्त्यानं मराठा समाजाचा आदर्श घ्यायला पाहिजे. मी माळी समाजाचा आहे, माझा काही संबंध नाही त्या आरक्षणाशी किंवा मला ते ओबीसीला मिळते की मराठ्यांना मिळते त्याच्याशी मला काही घेणंदेणं नाही. पण लक्षात घेण्यासारखी याच्यामध्ये एक गोष्ट आहे साहेब, कुणाला आरक्षण मिळतंय कुणाचं जातंय याच्याशी मला काहीही देणं घेणं नाही. फक्त मला हे म्हणायचं आहे की आंदोलन करत असताना खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या लोकांचा आदर्श घेतला पाहिजे की त्यांनी ज्या माणसाचा राज्यात एकाही गोष्टीवर विश्वास नाही अशा माणसाच्या बोलण्यावर विश्वास ठेवून लाखोंचं आंदोलन रद्द करून सर्व मराठे सन्मानपूर्वक व शांततेच्या मार्गाने आपापल्या गावी पोहोचले. निश्चितपणानं मराठी मराठा समाजाचा आदर्श महाराष्ट्रातील प्रत्येक पक्षाच्या, प्रत्येक सामाजिक संघटनेच्या आंदोलनकर्त्यांनी याचा अभ्यास करून विचार करायला पाहिजे. हे या निर्णयापर्यंत मी पोहोचलो. देवेंद्र फडणवीसांनी आतापर्यंत बऱ्याच लोकांना आश्वासनं दिली. शेतकऱ्यांना सांगितलं तुमची कर्जमाफी होणार, लाडक्या बहिणींना सांगितलं तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार. अजून काय असे बरेच उदाहरणं आहेत जी त्यांनी पाळलेली नाहीत, ती त्यांनी ते आश्वासनं पाळलेली नाहीत. तरीसुद्धा राज्यात एक नंबरच्या संख्येनं असणाऱ्या मराठा बांधवांनी त्यांच्या त्या बोलण्यावर विश्वास ठेवून मराठा आरक्षणाचे आंदोलन स्थगित करून सर्वांनी शांततेच्या मार्गानं आपापलं घर जवळ केलं. या सर्व आंदोलकांना मी मनापासून नमन करतो, त्यांचा आदर करतो. कोण काय बोलत असेल, माझ्याविषयी किती ट्रोल करतील, मला काही गरज नाही त्याची, पण खऱ्या अर्थानं त्या मराठा आंदोलकांचं मनापासून अभिनंदन करतो.
आता ह्या आश्वासनाला देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सहकारी मत मंत्रिमंडळातील सर्व सहकारी त्यांना कितपत सहकार्य करतात आणि ते सुद्धा मराठा समाजाच्या आंदोलकांना कितपत आपलं आश्वासनाला पात्र ठरतात याविषयी विचार करण्याचा करण्यायोग्य असताना आपण सर्व त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला, त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो. वेळ काळ समोर आहे. फडणवीस हे स्वतःचं किती स्वतःचे वाक्य किती सत्यात उतरवतात हे आता पाहणं पुढील काळामध्ये आपल्या सर्वांना पाहायचं आहे. आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आपण शांततेला प्राधान्य देऊन सर्व आंदोलन शांततेत पार पाडलं त्याबद्दल पुन्हा एकदा मनपूर्वक आभार आणि अभिनंदन. धन्यवाद.